सरकारने वक्फ बोर्डाला दिलेल्या 10 कोटी रुपयांचा वाद निर्माण झाला असतानाच अनेक धक्कादायक माहिती जी आहे ते आता समोर येऊ लागलेल्या आहेत. आपल्यासोबत एका विषयावरती बोलण्यासाठी खास तुषार दामगुडे आहेत. आपण गेल्या अनेक दिवसांपासून पाहतोय की वक्फ बोर्डच्या निधीबाबत जे वाद निर्माण झालेला आहे, त्यानंतर आता मुळात विषय हा समोर येतोय की अल्पसंख्याक म्हणजे नेमके कोण? आपल्याला जी माहिती मिळते त्यामध्ये एका विशिष्ट समाजाला त्याचा खूप मोठा लाभ मिळतोय, कितपत योग्य आहे आणि अल्पसंख्याक म्हणजे नेमके कोण आहे?
मी महाराष्ट्र शासनाला नुकतंच एक माहिती अधिकाराखाली काही प्रश्न विचारले होते. त्याच्यामध्ये माझ्या हातामध्ये जी माहिती आली त्यानुसार महाराष्ट्रात बौद्ध समाज, जैन समाज, मुसलमान समाज, शीख, पारशी, ज्यू, ख्रिश्चन इतक्या समाजाला अल्पसंख्याक याच्यामध्ये संबोधलं जातं.
पण ह्या सगळ्यांना त्या सगळ्यांना लाभ मिळतोय का? ज्या गव्हर्नमेंटकडून योजना येतात अल्पसंख्याक समाजासाठीच्या, त्या सगळ्यांना ह्या सगळ्या कॅटेगरीजला त्याचा लाभ पुरेसा मिळतोय का?
केंद्र आणि राज्य सरकारकडे या संदर्भात अल्पसंख्याक मंत्रालय आहे. त्याच्यामध्ये काही वेगवेगळी महामंडळं त्यांनी निर्माण केलेली आहेत. त्यातलंच एक आहे मौलाना आझाद महामंडळ. एक तर सुरुवातच इथून होते की या अल्पसंख्याकांच्या सर्व धर्मियांसाठी ते असताना या महामंडळाचं नाव मौलाना आझादच का ठेवलं गेलं आहे? कारण या नावातून खरं तर इतरांना असं संबोधन किंवा गैरसमज होऊ शकतो की या मंत्रालय किंवा या महामंडळाचा लाभ आपल्याला मिळू शकत नाही. याच्यामध्ये मी काही प्रश्न विचारले होते. त्याच्यामध्ये मौलाना आझाद या महामंडळाकडून अल्पसंख्याकांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या उद्योगाला हातभार लागावा म्हणून त्यांच्या हॉस्टेल्स किंवा नोकरी याच्यासाठी नेमकी काय आणि कशी मदत मिळते? तर राज्य सरकारकडून यासाठी अगदी शेकडो कोटी रुपये दरवर्षी फंड मिळतो. त्याच्यामधली अगदी काही माहिती जी आहे मी आपल्याबरोबर शेअर करू इच्छितो की आता हा बघा, अल्पसंख्याकासाठी लोन म्हणजे उद्योगाला लोन म्हणून हे मिळालेलं आहे. याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की जवळपास जून 1, 2023 ते 30 नोव्हेंबर 2023 या 5 महिन्यांच्या फक्त कालावधीत 914 व्यक्तींना लोन मिळालं. त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की या 914 व्यक्तींमध्ये 26 कोटी रुपये दिले गेले. ते 26 कोटी रुपयामध्ये बुद्धिस्ट समाजाला 37 लाख रुपये, 3 कोटी, एकक दशक शतक हजार दशक लक्ष दशक कोटी दशकोटी, बुद्धिस्ट समाजाला 3 कोटी रुपये मिळाले. ख्रिश्चन समाजाच्या 7 लाभार्थींना 20 लाख रुपये मिळाले. जैन समाजाच्या 9 लाभार्थींना 26 लाख रुपये मिळाले. पारशी समाजाला 0 रुपये मिळाले. शीख समाजाच्या एकाच व्यक्तीला 3 लाख रुपये मिळाले. ज्यू समाजाच्या 0 व्यक्तीला मिळालेले आहेत. आणि मुसलमान मात्र त्याच्यामध्ये जवळपास 764 लाभार्थी आहेत. आणि 26 कोटीमधले 22 कोटी रुपये जवळपास फक्त मुस्लिम समाजाला मिळालेत.
आणि ही अशीच धक्कादायक माहिती या सगळ्या याच्यामध्ये आहे.
म्हणजे केवळ व्यवसायासाठीच नाही तर एज्युकेशनलच्या बाबतीमध्ये पण तेच तेच
हो, हा एज्युकेशनच्या बाबतीत आता हे उदाहरण बघा, एप्रिल 2018 ते मार्च 2019 याच्यामध्ये जे एज्युकेशन लोन वाटलं गेलं त्याच्यामध्ये एकूण बेनिफिशरी म्हणजे लाभार्थी आहेत जवळपास 2900. त्या 2900 मधल्या जवळजवळ 2500, 2455 हे फक्त मुस्लिम समाजातील आहेत आणि 23 कोटी रुपयामधले जवळपास 20 कोटी रुपये हे फक्त मुस्लिम समाजाला मिळालेत.
24.
इथं पुन्हा एकदा दिसतं की शीख आणि ज्यू समाजाला मात्र 0 रुपये मिळालेत. बुद्धिस्ट समाजाचे फक्त 14 लाभार्थी आहेत टोटल 2900 मधून आणि त्यांना फक्त 10 लाख रुपयाची रक्कम मिळालेली आहे. तर मला राज्य सरकारला असं विचारायचं आहे की हा जो भेदभाव आहे या ज्या आपल्या बांधवांसोबत सुरू असलेला, बुद्धिस्ट असतील, ख्रिश्चन असतील, जैन असतील, पारसी असतील, शीख असतील, ज्यू असतील, मला तर असं एक शंका आहे की शीख, ज्यू, जैन समाजातील किती व्यक्तींना हे माहिती आहे की अशा आपल्यासाठी शेकडो कोटी रुपये येत आहेत, आणि जर ती त्यांना माहितीच नसेल तर कसं काय त्यांना ते लाभ मिळेल? दुसरा या संदर्भात महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो की हे जे महामंडळ आहे इथल्या कर्मचाऱ्यांच्या नेमकं जी नेमणूक होते त्याच्यामध्ये कोणत्या धर्माचे किती लोक आहेत? मी असं एवढंसाठी विचारतोय कारण जर काही अल्पसंख्याक धर्मियांनी अर्ज केला आणि तिथं जर विशिष्ट धर्माचे लोक अधिकारी म्हणून बसले असतील, तिथले जर नेते म्हणून बसले असतील, तर इतर धर्मियांच्या कदाचित अर्जांना भेदभाव होत असेल अशी शंका येण्यास वाव आहे, कारण याच्यामधल्या लाभार्थींची संख्या तशी दिसते. याच्या व्यतिरिक्तच आणखीन की अल्पसंख्याकांच्या भाषावृद्धीसाठी म्हणून देखील राज्य सरकार, केंद्र सरकार प्रयत्न करत असतं. तर तुम्हाला दिसेल की पूर्ण राज्यामध्ये म्हणून देखील राज्य सरकार, केंद्र सरकार प्रयत्न करत असतं. तर तुम्हाला दिसेल की पूर्ण राज्यामध्ये उर्दू घराच्या निर्मितीसाठी सरकारने पैसे खर्च केलेले दिसतात, उर्दूच्या संवर्धनासाठी संमेलनं घेतलेले दिसतात, परंतु जैन धर्मियांच्या प्राकृत भाषेसाठी, बौद्ध धर्मियांच्या पाली भाषेसाठी, शीख धर्मियांच्या गुरुमुखीसाठी अशी काही घरं किंवा अशी काही संमेलनं घेतलेली आपल्याला आढळत नाही आहेत. कारण हा निधी कोण आणि कसा लाटतोय हा ह्याच्यातनं फार मोठा प्रश्न निर्माण होतोय.
पण म्हणजे त्यांचा लोकसंख्येचा आकडा मुस्लिम समाजाचा हा जास्त झालेला आहे, इतरांचा कमी झालेला आहे आणि त्यामुळे हे जास्त संख्येचे लोक हा सगळा लाभ घेत आहेत आणि कमी लोकसंख्येचे हे बारके बारके समाज आहेत ते तिथपर्यंत पोहोचू शकत नाही आहेत. जे त्यांच्यासाठी स्कीम आहे ते खरे अल्पसंख्याक आहेत.
खऱ्या अर्थाने तर पुन्हा आता या देशाला विचार करण्याची गरज आहे की या देशातली सेकंड लार्जेस्ट कम्युनिटी ही अल्पसंख्याक आहे का? म्हणजे पूर्ण जगामध्ये 25 कोटी मुसलमान असे किती देशांमध्ये तर मला वाटत नाही की असा कुठं आकडा आहे. आणि अशी एवढी मोठी लोकसंख्या अल्पसंख्याक म्हणून गणली जाते, तर अल्पसंख्याकाची व्याख्या ही पुन्हा एकदा चेक केली पाहिजे. त्याशिवाय पूर्ण देशभरात मिळून कदाचित पारसी समाज हा फक्त काही लाख, एक दीड लाख आहे ते असतील. ज्यू समाज अत्यंत कमी आहे. ज्यू आणि इस्लाम यांचं जो काही वादविवाद आहे तो तर आपल्याला सगळ्यांना परिचित आहे. जगभरामध्ये त्याच्यावरून खूप वादविवाद म्हणजे अगदी हिंसाचार देखील सुरू आहे. आता अशा ज्यूंनी जर इथं काही अर्ज केला तर तो पास होईल का? तर मला शंका वाटते की तो डावलला जाणार किंवा काही हजार माणसांना काही कोटी लोकांशी स्पर्धा करायला लावणं, अहो हाच किती मोठा अन्याय. कारण ह्या महाराष्ट्राचीच नुसती लोकसंख्या जर घेतली तर याच्यामध्ये कितीतरी कोटींनी मुसलमान राहतात आणि मग हा आमचा बौद्ध समाज, हा आमचा जैन समाज, हा आमचा पारसी समाज, हा त्यांच्याशी कशी स्पर्धा करू शकेल?
बरोबर.
मग हे जे शेकडो कोटी रुपये आहेत, मग सरकारने त्यांच्यासोबत त्यांना ठेवून हा अन्याय केलेला आहे. तर पुन्हा एकदा याच्यामध्ये विभाजन करण्याची वेळ आहे आणि त्यांच्यासाठी एक वेगळा निधी दिला जावा. एकतर सगळ्यात पहिलं म्हणजे त्या अल्पसंख्याक महामंडळाचं नाव बदललं जावं, निधीमध्ये या समाजाला मिळवण्यासाठी यांची तिथनं विभाजन केलं जावं. इथं जे कर्मचारी आहेत त्या कर्मचारी कुठल्या अनुषंगाने ते पास करतात, तिथं कसे ते भरले जातात, तिथं कुठल्या समाजाचं जास्त प्रतिनिधित्व याची देखील चौकशी केली जावी. हे अशा कित्येक मागण्यांनी मुख्यमंत्र्यांना मी विचारतो की या तुमच्या राज्यामध्ये अल्पसंख्याक बांधवांना खऱ्या अर्थाने न्याय मिळणार आहे का नाही? मी अल्पसंख्याक बांधवांच्या नेत्यांना विचारतो की या संदर्भात तुम्ही राज्य सरकारला जाब विचारणार आहात की नाही? का हा अन्याय तुम्ही असंच आणखीन काही वर्ष सहन करणार आहात?
तुम्ही काही पत्रव्यवहार मुख्यमंत्र्यांशी, सरकारशी काही केलेला आहे याबाबतची आकडेवारी तुम्ही तुमच्याकडे मिळाल्यानंतर तुम्ही काही प्रयत्न केले त्याबाबत?
नाही, मी अद्याप कुठल्या सरकारी अधिकाऱ्याशी किंवा कुठल्या मंत्र्याशी काहीच या संदर्भात चर्चा केलेली नाही आहे. मी जय महाराष्ट्र चॅनलच्या वतीने मी आपल्या सगळ्यांनाच विनंती करतो की त्या त्या समाजाच्या नेत्यांनी, त्या त्या समाजातल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी, तसंच पत्रकार बांधवांनी या संदर्भात आवाज उठवण्याची गरज आहे. कारण आपल्या डोळ्यांसमोर हे अन्याय घडतायत आणि ही माहिती मी तुम्हा सर्वांबरोबर शेअर करतोय. ती अधिकृत सरकारकडनं आलेली माहिती आहे, माझ्या मनाची नाही आहे.
बरोबर.
त्यामुळे याच्यावरती गंभीरपणे पावलं उचलण्याची गरज आहे.
नक्कीच, कारण का धक्कादायक आहे जर का केवळ अल्पसंख्याक म्हणजे प्रत्येकाला असं वाटतंय सध्या की अल्पसंख्याक म्हणजे विशिष्ट असा समाज म्हणजे मुस्लिम समाज म्हणजेच अल्पसंख्याक आहे, परंतु इतर देखील समाज आहेत, त्यांच्यासाठी देखील या योजना असतात, परंतु या योजना आर्थिक फायदे त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही आणि मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे तो मुस्लिम समाजाला हे सगळा फायदा जो आहे तो मिळतोय. त्यामुळे अल्पसंख्याकांची व्याख्या बदलण्याची ही ती वेळ आलेली आहे का, असा प्रश्न जो आहे तो आता या निमित्ताने सध्या उपस्थित होताना पाहायला मिळतोय. रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.